नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. सांगली जिल्हा महाराष्ट्रात सुसंस्कृत राजकारणासाठी ओळखला जाणारा जिल्हा आहे. या जिल्ह्याने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब, स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय राजाराम बापू पाटील, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय RR आबा पाटील, माननीय अण्णासाहेब डांगे, स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापू यांसारखे महाराष्ट्राला प्रगतीची नवी दिशा देणारे नेतृत्व दिले आहेत. अगदी माननीय अण्णासाहेब डांगे आणि शिवाजीराव शेंडगे बापू यांनीही या जिल्ह्यात आजपर्यंत सुसंस्कृत आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याचं राजकारण केलेलं आहे. स्वर्गीय शिवाजीराव शेंडगे बापूंचे चिरंजीव प्रकाश अण्णा शेंडगे यांनीही काही काळ जत तालुक्याचा प्रतिनिधित्व केलं आहे. त्यांनीसुद्धा उत्तम प्रकारे काम केलं. काल जतच्या आमदारांनी बोलताना स्वर्गीय राजाराम बापू आणि जयंतराव पाटील यांच्यावरती केलेलं खालच्या पातळीवरचं वक्तव्य निंदनीय आहे. स्वर्गीय राजाराम बापू देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी असणारे स्वातंत्र्य सैनिक तसेच महाराष्ट्राच्या विकासामध्ये सुद्धा त्यांनी दिलेलं योगदान पाहता त्यांच्यावर जतच्या आमदारांनी केलेलं वक्तव्य हे कोणत्याही सुसंस्कृत माणसाला वेदना देणारं असून हे असलं नीच पातळी गाठलेलं वक्तव्य पुरोगामी महाराष्ट्राच्या संत परंपरेला शोभणारं नक्कीच नाही. कितीही राजकीय टोकाचे वैमनस्य असले तरी महाराष्ट्रातील सर्वच टोकाचे सर्वच नेत्यांनी आजपर्यंत व्यक्तिगत किंवा कौटुंबिक आरोप प्रत्यारोप केलेले नाहीत. ही मर्यादा जिल्ह्यातील सर्वच राजकीय नेत्यांनी पाळली पाहिजे. म्हणून असं सांगावंसं वाटतं की सन्माननीय मुख्यमंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब, विचार करा. आपण केवळ एका पक्षाचे नाहीत तर पुरोगामित्व, संत परंपरा जपणारे सुसंस्कृत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात. आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीचं रक्षण करणार की पक्षातील कायमचं खालच्या पातळीवरचं वक्तव्य करणाऱ्या वाचाळवीरांचं रक्षण करणार? महाराष्ट्र आपल्या निर्णयाची वाट बघतोय. महाराष्ट्रातील सुसंस्कृत प्रेमी जनतेच्या नजरा आपल्याकडे लागून राहिल्यात. महाराष्ट्र आपल्या निर्णयाची वाट बघतोय. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.